नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. सर्व विभागाची महागाव तहसील येथे घेतली आमदार किसनराव वानखेडे यांनी आढावा बैठक. गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी महागाव येथील तहसीलमधील हॉलमध्ये आमदार किसनराव वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आमदार किसनराव वानखेडे तर प्रमुख पाहुणे म्हणून यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीन भाऊ भुतडा, सहाय्यक जिल्हा अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी तिवारी मॅडम, उमरखेडचे उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, तहसीलदार अभय मस्के हे होते. सर्व विभागातील अधिकारी व कर्मचारी हे या बैठकीला उपस्थित होते. सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या समस्या जाणून घेतल्या. राजहिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.